चिंतन श्री गुरुदेव दत्त, लक्ष्मी रमण गोविंदा, बोल बाला साहेब की जय. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लखमापुर या गावी आलेलो आहोत. या गावामध्ये श्री बालाजींचं मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास काय, या मंदिराची पार्श्वभूमी काय आणि हे मंदिर कधी उदयास आलं याच्याबद्दल आपण आज या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर गुरुजी पण आहेत, ते आपल्याला या ठिकाणची माहिती पण देणार आहेत. गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला तुमचा परिचय सांगा गुरुजी.
मी बालाजी मंदिरचा पुजारी गणेश गोसावी, लखमापूर.
या मंदिराचे पुजारी जे आहेत ते आपले गणेश गुरु आहेत आणि आता आपल्याला हे या मंदिराचे जे इतिहास आहे त्या मंदिराची माहिती आता आपल्याला गणेश गुरु देणार आहेत.
या मंदिराचा जो इतिहास फार पुरातन काळापासून आहे. या मंदिराचा जे आमचे मूळ पुरुष जे होते निमराज स्वामी, हे दरवर्षी तिरुपती बालाजीला जात असे व एके दिवशी त्यांनी बालाजीला गेल्यानंतर तर बालाजीला प्रसन्न करून घेतले व त्यांना एक विनंती केली की तुम्ही आमच्याबरोबर आमच्या गावी यावे, अशी त्यांना विनंती केली. भक्ताच्या विनंतीला मान देऊन भगवंत बालाजी व्यंकटेश हे त्यांच्या विनंतीला मान देऊन आपल्या लखमापूर गावामध्ये येण्यास निघाले. त्यानंतर बालाजी भगवंताने त्यांना एक अशी अट घातली की तू संपूर्ण रस्त्यानं ज्या वेळेस चालशील त्यावेळेस जिथे मागं पाहशील तिथे मी गुप्त होईल. ही अशी आट घातल्यानंतर निमराज स्वामींनी ती आट मान्य केली व ते आपल्या आपल्या गावाकडे येण्यास निघाले. व निघाल्यानंतर आल्यानंतर त्यांना लखमापूरच्या विशीजवळ आल्यानंतर गोदामाई वाहत असताना तिथे स्नान वगैरे संध्या वगैरे केली व त्यांच्या मनात शंका आली की बालाजी भगवंत खरंच आपल्या बरोबर आले की नाही, म्हणून त्यांना पाठीमागे वळून बघितलं तर साक्षात बालाजी तिथे आलेले होते. व आल्यानंतर बालाजींना त्यांना एक वरदान दिले की सूर्यचंद्र जोपर्यंत आहे या पृथ्वीवर तोपर्यंत तुझ्या घराण्याचा, तुझ्या वंशातला त्यांचा सर्वात मोठा इथे मान असेल. मग त्या दिवशीचा जो दिवस होता तो मोक्षदा एकादशी, मार्गशीर्ष शुद्ध महिन्यातली मोक्षदा एकादशी म्हणजे गीता जयंती, या दिवशी आपल्या मानस पूजा असते. त्यानंतर इथे मानस पूजा झाल्यानंतर नंतर तिरुपती बालाजी म्हणजे मंदिरातल्या मूर्तीचं दर्शन असतं. दर्शन झाल्यानंतर इथे मानस पूजा करतात, गावातले लोक वाजत गाजत मिरवणूक वगैरे निघतात. व त्यानंतर बालाजीने त्यांना एक महानैवेद्य मागितला. तो महानैवेद्य म्हणजे बाजरीच्या कण्यापासून बनवलेला बाजरीच्या लाडूचा प्रसाद हा महानैवेद्य आहे. आणि त्यानंतर इथल्याच मानकऱ्यांचे तिरुपतीला मान असतो. त्या ब्रह्मोत्सवमध्ये चांदीची काठी देऊन तिथे तिरुपतीला मिरवणूक काढल्या जाते व आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन दर्शन दिले जाते. असा हा तिरुपती बालाजीचा आमच्या लखमापूर मंदिराचा मान आहे, त्याला बहुमान म्हणले जातं. नमस्कार.
सांगताना सांगितलं की बालाजीला बाजरीच्या लाडूचं नैवेद्य, तर त्याच्या पाठीमागचं नेमकं काय कारण आहे ते सांगू शकता?
त्याचं कारण असं आहे की बालाजी भगवंतांना आमच्या पूर्वजांना सांगितले की मी तिरुपतीमध्ये रोज पाशी पकवान खाऊन मला कंटाळा आला, मला काहीतरी असं वेगळं विशिष्ट प्रकारचं अन्न, म्हणजे ज्याच्यापासून मला असं हे पाहिजे की त्या महिन्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या लाडूचा नैवेद्य मला, आपली यात्रा आहे, थंडीच्या महिन्यात असते मार्गशीर्षमध्ये, त्यामुळे तो बाजरीच्या लाडूचा महानैवेद्य म्हणून त्यांना खास अगत्यानं तो नैवेद्य मागितला. आणि तो बाजरीच्या लाडूचा नैवेद्य असा बनवतात की बाजरीच्या कण्या करून ते वाफेवर शिजवले जातात आणि त्याच्यापासून तो बनवला जातो. त्याच्यामध्ये असं महाराजांनी सांगितलेलं आहे.
गुरुजी, मला अजून एक विचारायचं आहे, इथं एक काहीतरी छोटीशी मूर्ती आहे काहीतरी, त्या मूर्तीचा एक काहीतरी इतिहास आहे. म्हणजे आपली जी उत्सव मूर्ती आहे त्या उत्सव मूर्तीच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून एक काहीतरी मूर्ती आहे, मला असं त्याबद्दल काही समजलं.
ज्यावेळेस आपले बालाजी भगवंत ते लखमापूरमध्ये आले आमच्या पूर्वजांच्या मागे निमराज स्वामींच्या, त्यांना ज्यावेळेस मुक्त झाल्यानंतर त्यांना एक भेट म्हणून एक मूर्ती दिली होती शालिग्राम स्वरूपातली. ती शालिग्राम स्वरूपातली मूर्ती आजही आपल्या मंदिरामध्ये पूजेसाठी आहे. ती ही मूर्ती आणि ही एक मूर्ती.
आपण या ठिकाणी बघू शकता, ही छोटीशी स्वरूपातली या ठिकाणी शालिग्राम स्वरूपातली मूर्ती आहे.
गोविंदा बालासाहेब की जय. हे निमराज स्वामी मूळ पुरुष त्यांची इथे पादुकाची म्हणजे पादुका आहे, समाधी टाईप. गुरु महाराज त्यांच्या ह्या पादुका आहेत, महाराज यांच्याही पादुका आहेत. ही गादी जी अशी आहे की इथे निमराज स्वामींच्या घराण्यातले जे गोसावी आहे, गोसावी परिवार, त्यातल्या वंशोत्पादाप्रमाणे बरं का ते ह्या गादीवर बसले जातात. इथे मानस पूजा होते. गावा सर्व पंचक्रोशीतले दोन्ही तिन्ही जिल्ह्यातले लोक येऊन इथं मानस पूजा केली जाते. त्यानंतर इथे मानस पूजानंतर बालाजी मंदिरात दर्शन आहे एकादशीच्या दिवशी, म्हणून इथे मानस पूजा होते.
गुरुजी, खूप धन्यवाद, आपण खूप छान माहिती या ठिकाणी सांगितली. लखमापूर हे गाव जे आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यातील गंगापूरवरून जवळपास फक्त 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती हे गाव या ठिकाणी आहे. आपण संभाजीनगर नगर जो आहे हायवे आहे, तर त्या हायवेवरती सुद्धा आपण ज्यावेळेस मध्ये येतो त्यावेळेस हे गाव या ठिकाणी लागतं. गावामध्ये आल्यानंतर 1 किलोमीटर अंतरावरती आतमध्ये आलो की या ठिकाणी हे मंदिर या ठिकाणी आहे. याच ठिकाणी महादेवाचं श्री रामेश्वराचं देखील मंदिर या मंदिरालाच बालाजींच्या मंदिराला लागून आहे. मार्गशीर्ष महिन्यामधली जी मोक्षदा एकादशी असती त्या मोक्षदा एकादशीला ह्या मंदिराची या ठिकाणी यात्रा भरत असते आणि पूर्ण पंचक्रोशीतील संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल किंवा जालना वगैरे या ठिकाणाहून सुद्धा भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आपणही या ठिकाणी दर्शन निंबराज स्वामींना साक्षात्कार झाला. तसंच आपण जे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करतो त्याच्यामध्ये सुद्धा श्री बालाजी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला दर्शन देत असतात.
सर्वांवरती बालाजी महाराजांची कृपा या ठिकाणी नक्कीच आहे आणि ती सतत त्यांच्यावरती सर्वांवरती होत राहो ही या ठिकाणी आपण बालाजीला प्रार्थना करू. आणि या मंदिरासंदर्भात जर आपल्याला अजून काही विचारायचं असेल किंवा इथला पत्ता आणि गुरुजींचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. धन्यवाद.